खर म्हणजे मला असं वाटत कि उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत यापूर्वी सांगितलं उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्याच्या तीन वर्षा आधी आम्हीही वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्यामुळे त्यांनी काही फार मोठं केलं असं नाही या उलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही पन्नास हजार रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही त्याचे सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले आणि आताही आम्ही एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलेला ज्यातले एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत याच्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये राज्याचे सहा हजार रुपये केंद्राचे बारा हजार रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल तथापि ठीक आहे त्यांनाही कुठेतरी आपल्या पक्षाला जिवंत ठेवायचं आहे त्यामुळे ते प्रयत्न करत आहेत